या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे.
आणि मी तुम्हाला माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही
घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
स्वराज्य जरा हा पंचाग्निस्थान होऊ हात सापडे बोधखण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणार आहे. म्हणजेच लोकमान्य टिळक. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र यावे म्हणून गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.
ए.
तेव्हा ते ते त्यांच्या मित्रासोबत बोलत होते आणि गुरुजी त्यांचे पाठ शिकवत होते. ते बोलत होते. ते गुरुजी म्हणले की हे पाठ तुम्ही बोलून दाखवा. तर ते सगळे त्या ह्यांना येतच नाही आणि ते ते.
वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. क्रांतिसिंह लोकमान्य टिळक यांचे पाळण्यातले नाव केशव असे होते व त्यांचे त्यांच्या आईने लाडाने पाडलेले नाव बाळ असे होते. एके दिवशी एक माणूस आणि एक आजी पुण्याला आणि जाताना दिसले व त्या आजीने त्या माणसाला विचारले, तू कुठे निघाला आहेस? तर त्या माणसाने सांगितले की मी पुण्याला चाललो आहे. आजीने विचारले की तू काय काय तिथे बघशील? आजीने सांगितले, म्हणजे माणसाने त्या सांगितले की तुळशीबाग, अजून काही सिंहगड, अजून सर्व काही.
सिंहगड.
पण आजीने सांगितले की लोकमान्य टिळक यांना बघ आवर्जून भेट घे त्यांची, कारण मी सुद्धा त्यांचे दर्शन घ्यायला गेले होते.
ए. आवर्जून.
पण तिथे एक माझी गंमतच झाली, कारण मी गेले आणि तिथे दोन माणसं उभी होती व मी त्यांना म्हणाले की मला लोकमान्य टिळक यांना भेटायचे आहे व त्यांनी मला सगळं दाखवलं. व पुन्हा मी विचारलं त्यांना की मला लोकमान्य टिळक यांना भेटायचे, तर ते सैनिक म्हणाले की मीच तर आहे लोकमान्य टिळक. बघ, मला त्यांनीच सगळं दाखवलं. मग पुन्हा मी तिथून निघून आले. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय
हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्याला मी मिळवणारच, अशी लोकमान्य टिळकांनी सिंह गर्जना केली. ते लहान असताना त्यांना त्यांच्या वडिलांनी दोन गणितं दिली व म्हणाले, ही दोन गणितं तू सोडवून दाखव. लोकमान्य टिळक रात्र दिवसभर ती गणितं सोडवू लागले व शेवटी सकाळच्या पाच पहाटेच्या पाच नंतर त्यांना त्या गणिताचे उत्तर कळाले व त्यांनी त्यांच्या वडिलांना ते दाखवले. त्यांचे वडील म्हणाले, वा बाळ, तू खूपच हुशार आहेस.
त्यांना फटका दे.
आणि लोकमान्य टिळक यांना लहानपणापासून गणित हा विषय खूप आवडत होता. त्यांना सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत होते व सर्वजण त्यांना बाळ हे म्हणायला सुरुवात केली होती. लोकमान्य टिळक लहान असताना शाळेत गेले होते. ते शाळेत गेले आणि त्यांचे गुरुजी वर्गाच्या बाहेर गेले. तेथे सर्व मुलं बसलेली, ती सगळीजण शेंगा खाऊ लागली. शेंगा खाऊन त्यांनी अख्ख्या वर्गात फोलकाटी केली.
ॲक्शन.
अख्ख्या वर्गात फोलकाटी केली फोलकाटी केली व लोकमान्य टिळक नव्हते. लोकमान्य टिळक त्यांचं पुस्तक काढून वाचत बसले होते. तेवढ्यात गुरुजी आले आणि म्हणाले, ह्यो कचरा कोणी केला? कोणच कबूल होईना आम्ही केलाय म्हणून. म्हणून गुरुजी म्हणाले, मी प्रत्येकाला छड्या देणार आहे, कोणी सांगना कबूल होईना. असं करत करत गुरुजींनी सर्वांना वळीनं मारायला घेतलं व शेवटी बाळ गंगाधर टिळक यांचा नंबर आला. ते म्हणाले, गुरुजी मी कचरा केला नाही आणि मी फोलकाट्या सुद्धा उचलणार आहे, मी शेंगा खाल्ल्याच नाहीत. गुरुजी म्हणाले, तू शेंगा खाल्ल्या नाहीत, मग तू शेंगा खाल्ल्या नाहीस तर मग तू मग तुम्हाला सांगायचंच ना. तर लोकमान्य टिळक म्हणाले, लोकमान्य
आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखले या गावी झाला. त्यांचे
मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे थोर
तुम्हाला आज लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी मी विनंती. लोकमान्य टिळक.
माझे अध्यक्षस्थान शंतनू याने स्वीकारे स्वीकारावे अशी मी विनंती करते, अशी मी सूचना मांडते.
त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे.
सगळी मुले वर्गात शेंगा खात बसले होते. लोकमान्य टिळक
ऐका ना रे.
होते. आणि शेंगा खात. नमस्कार, माझे नाव अनिश अनिल गायकवाड आहे. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्या विषयी चार शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस.
लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे असे होते, पण त्यांना लाडाने बाळ या नावाने हाक मारत असत, म्हणून त्यांचे नाव बाळ बाळ गंगाधर टिळक असे पडले पडले होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यांचे संपूर्ण.
शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव पियुष दीपक पवार. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमले आहोत. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिक चिखली या गावी झाला. त्यांचे.
गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून म्हणूनच तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणूनच लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी सांगल रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लहानपणापासूनच अगदी हुशार आणि कुश तल्लख बुद्धीचे होते. ते ते लोकमान्य टिळकांनी लोकांमध्ये राष्ट्रीयत्वाची व ऐक्याची जाणीव व्हावी म्हणून गणेशोत्सव व शिवजयंती हे हे उत्सव सुरू केले आणि भारतमातेच्या या अनमोल रत्नाचे.